परमेश्वरांनी आपला इथं पांढराव्यातला आणि काही काहीनं पाऊस पडला परंतु पाऊस पडला म्हणून मी समाधानी नाही काही थोडंफार काही पाणी वाजते असेल शेतोपाऊस चांगला पडलेला असेल परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ण काही प्रेशर होऊन हवेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ग काही खडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हाताचं पण त्याच वेळीच आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक असल्याच्या केसचं त्या पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक तर पाणी त्या सरसरकटला काढलेलं होतं आता हत्तेवरून साखर वाटतीच्या मापामुळे नाही परंतु तुम्हाला आठवत आहे पण तुमचं आता पाणीच नाही इकडंच पाणी मिळेल तर सणसरकटला तरी पाणी म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी डायडजेस्ट करतो आम्ही केटीवेल रूपात त्या बॅरेजेस मोठे करतोय हे महाराष्ट्रात केलेलं आहे पालकमंत्री तिथे केलेलं आहे सागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेलं आहे त्या नदी मोठ्या तिथं बॅरेज करायचं म्हणतात तर दोन दोन टीएमसी पाणी आणि टीएमसी खडक आपल्यावर पाणी आणत आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी आणणार नाही पण केटीव पेक्षा कितीतरी पटीने जास्त पिता आहे त्याही आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण तुम्ही ज्यावेळेस सत्तामा भणींना अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस आम्ही तुमचं लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीचं वान डोळ्यासमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं यांनी त्यावेळेस लक्ष दिलं नाही म्हणून आमची नाक रामळी झाली असा ब्लेम आमच्यावर येऊ नये करता मी महाभाविका पाले थोडाफोड्याच्या शाखा घेऊन वापरला शपथ घेत शपथ मी पण खरंच माहिती शब्दाचा पक्का आहे मी एखाद्या सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्या सांगितलं ह्याचा काटा काढतो तर पाडतो मी एखाद्याला सांगितलं याला पाळतो तर पाडतो पाडतो नाही त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलंय तुम्ही काय करू शकता